कांबळे साहेब आता मला प्रश्न पडलाय दादा कुणाला म्हणायचं जे ईडीच्या भीतीने लाचारी पत्करतात त्याला दादा म्हणायचं ईडीच्या त्या ठिकाणी छातीवर पाय ठेवून पवार साहेबाला स्वाभिमानासाठी महाराष्ट्राचा साथ देणारा विजयदादाला दादा म्हणायचं ते विचाराचे पवार साहेबांवर प्रेम करणारी लोक ही पक्षात आली माडावाल्याने त्याला पण बाहेर काढले कांबळे साहेब आता मला प्रश्न पडलाय दादा कुणाला म्हणायचं जे ईडीच्या भीतीने लाचारी पत्करतात त्याला दादा म्हणायचं हा माझा माडावालेला प्रश्न आहे का ईडीच्या त्या ठिकाणी छातीवर पाय ठेवून पवार साहेबाला स्वाभिमानासाठी महाराष्ट्राचा साथ देणाऱ्या विजयदादाला दादा म्हणायचं शेवटी आता दादा कुणाला म्हणायचं हे ठरवायला लागणार आणि हा महाडा मतदारसंघ तर खूप स्वाभिमानी मतदारसंघ आहे या मतदारसंघानं मी टीव्हीला बघितलं कोकाटे साहेब कांबळे साहेब की मराठा मोर्चाच्या आरक्षणात कुणीतरी कोणत्या नेत्याचा मुलगा म्हणला की आम्ही गाड्या दिल्या तर लोकांना एक एक रुपयाची मनी ऑर्डर करून त्याचे पैसे परत दिले हे स्वाभिमानी महाडाचे लोक आहेत आज ज्या लोकांना पवार साहेबांनी सगळं दिलं ती लोक पवार साहेबाला सोडून गेली सोडून जात असताना त्यांना वाटायचं की पवार साहेबाचं राजकारण हे आमच्यामुळे बरंच दिसते सोडून गेली नाही तर पवार साहेबांनी लहान लेकराप्रमाणे सांभाळलेला पक्ष त्यांनी चोरला धैर्यशील भैया या सगळ्या लोकांना असं वाटायचं की शरद पवार साहेबाचं राजकारण आमच्यामुळे आणि हे सगळं बघून मला एक गोष्ट आठवली एक गाढव असतंय त्या गाडवावर ऋषी बसून फिरायचे आणि ऋषी बसून गाढवावर फिरायचे म्हणून गावातली लोक रांगोळ्या करायचे गाढवाच्या पायावर पाणी वतायचे त्या गाढवाला माहित नव्हतं की हे सगळं ऋषीच्या स्वागतासाठी चाललंय पण कालांतराने त्या ऋषीला असं गर्व व्हायला लागला आणि त्याला असं वाटायला लागलं की हे जे स्वागत होत आहे लोक जे माझ्या पायावर पाणी घालतायत रांगोळ्या घालतायत हे सगळं हे माझ्या स्वागतासाठी होत आहे पण एक दिवस मग गाढव ऋषीला सोडून एकटाच गावाकडे फिरायला निघतो आणि ज्या वेळेला ऋषी गाडवाला सोडून एकटा जातो त्यावेळेला गाढवाच्या लक्षात येतं की ऋषी आपल्या डोक्या आपल्या वर बसलेले नसले तर गावात त्या गाडवाला कुत्र देखील विचारत नाही आणि मग त्या गाढवाला उखंड्यावर जावं लागतं तसं काही राजकीय गाडवांचं झालं शरद पवार साहेब सोडल्यावर त्यांची काय लायकी आहे काय पात्रता आहे ही महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना दाखवून दिली मित्रांनो आज इच्छुक भरपूर आहेत पण आपल्याला परत विजयदादा या ठिकाणी आलेत शरद पवार साहेबांच्या विचाराचा हा जिल्हा आहे आणि परत हा जिल्ह्यात शरद पवार साहेबांचा विचार आपल्याला घेऊन जायचा आहे काही जे फोन उचलत नव्हते धैर्यशील भैया तुमचे पवार साहेबांचे जयंत पाटील साहेबांचे सुप्रियाताईचे ते आता पवार साहेबाला भेटायला रांगेत जायला लागलेत ला तिकडचे फोटो काढून इकडे व्हायरल करायला लागलेत आम्ही तुमचेच कसे हे सांगायला लागले खर तर ते लोक देखील दोन हजार एकोणीस त्यांनी पिशवी भरली होती त्यांना एकोणीसला जायचं होतं पण लोकांच्या मध्ये आपण गेल्यावर निवडून येणार नाही हे कळल्यावर पर परत पिशवी त्यांनी टेकवलेली आहे आणि परत ती लोक गेली आता जे गेलेत ते गेलेत आम्हाला सुप्रिया तईनला अमोलदादाला विनंती करायची आहे की ज्यांनी पवार साहेबांचा पक्ष चोरून घेताना त्या फिडीट वर केली त्या एकाही माणसाला आता आपण परत घेऊ नये ही कार्यकर्त्याची का भावना आहे जे लोकसभेच्या अगोदर आपल्यात आले त्याच्यापैकी आपण कुणाचाही विचार करा कारण ह्या लोकांनी पवारसाहेबाला ह्या वयात त्रास दिलाय बरं पवार साहेब कशासाठी ह्या वयात लढतायत चौऱ्याऐंशी वर्ष पवार पवारसाहेबाचं वय झालं आज विजयदादा इथं आले त्यांचं एक्क्याऐंशी वय हे लोक का लढतायत ह्यांना काय आता मुख्यमंत्री व्हायचंय ह्यांना काय पद भोगायचंय महाराष्ट्रामध्ये पण या महाराष्ट्राचा जो छव फुले आंबेडकरांचा विचार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आहे तो विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आज पवार साहेब त्या ठिकाणी झगत आहेत खर तर पवार साहेबाला घेरण्यासाठी हे दिल्लीवाले त्रास देत आणि म्हणून ह्या सगळ्या लोकांना आपल्यातून त्या ठिकाणी अमोलदा काढलंय पवार साहेब एकच म्हणत असतील अगर मै झुक जाऊ तो मसला हल हो जाएगा होय झुक जाऊ तो मसला हल हो जाएगा मगर इससे मेरे किरदार का कत्ल हो जाएगा जो विचार पवार साहेबांनी मागच्या पंचावन्न साठ वर्षात जोपासलाय त्या विचारापासून पवार साहेबांना फरकत घ्यावी म्हणून ईडी सीबीआय घरात भांडणं ही सगळी उद्योग केली गेली पण आदरणीय पवार साहेबांनी या सगळ्यापेक्षा मला सत्ता महत्वाची नाही मला त्या ठिकाणी एखादं पद महत्वाचं नाही तर मला या महाराष्ट्रामध्ये जो पुरोगामी विचार मी जोपासलाय जशवंतराव चव्हाण साहेबाचा विचार जोपासलाय तो विचार महत्वाचा आहे आणि त्या विचारानं आदरणीय पवार साहेब आज काम करतायत आज सगळे जे लोक गेलेत हे सगळे का गेलेत एक गुजरातचा तडीपार येतो आणि पवार साहेबांवर आरोप करतो की पवार साहेब हे भ्रष्टाचाराचे सरदार आहेत त्या गुजरातच्या तडीपाराला मला प्रश्न विचारायचा आहे की एकाहत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप हो तुम्ही कुणावर केला कुणावर केला माड्यावाल्याने देवेंद्र फडणवीसने एकाहत्तर हजार कोटीचा हो। आरोप कुणावर केला अजित पवार ते आज कुठे आहेत तुमच्या उपमुख्यमंत्री ज्या भुजबळ साहेबाला तुम्ही अडीच तुम्हार वर्ष जेलमध्ये ठेवलं ते तुमचे मंत्री ज्या प्रफुल्ल पटेलचे सीजी हाऊसचे दोन मजले सील केले ते तुमचे राज्यसभेचे खासदार आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय अरे ना खाऊंगा ना खाणे दुंगा म्हणणारे तुम्ही दोन हजार चौदा ला आज सगळे भ्रष्टाचारी तुम्ही घेतले म्हणजे या लोकांची अवस्था धैर्यशील भैया अशी झाली व निकले ते तवाये फोके कोठे बंद करणे व निकले ते तवाये फोके कोठे बंद करणे सिक्को की खनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे आज सगळे भ्रष्टाचारी कुठे आहेत तर ते सगळे भ्रष्टाचारी भारतीय जनता पार्टीत आहेत आज बेरोजगारी वाढली महागाई वाढली याच्यावर राजकारण करायच्या ऐवजी मराठा ओबीसी वाद कसा लागल हिंदू मुस्लिम वाद लावायची सुरुवात झाली आता काल परवा एक दीड फूट उंचीचा नेता तो सांगायला लागला की आमके आमके आरक्षण मागणारे मनोज जरांगे पाटील हे आधुनिक जिना आहेत त्यांच्यामुळे मुसलमानाचा फायदा झाला अरे बाबांना तुम्ही सरकारमध्ये बसलाय आरक्षण द्यायचं नाही द्यायचं काय मागणी मान्य करायची तुम्ही निर्णय घ्या पण तुम्ही एखाद्या दोन समाजामध्ये वितुष्ट आणायचं दोन धर्मामध्ये वितुष्ट आणायचं हा कार्यक्रम तुमचा सुरू झालाय म्हणजे आता हिंदू मुस्लिम, मुस्लिम वाद कसा लागल हे विशालगडाच्या प्रकरणावरून आपण बघितलं की आता मुस्लिम हिंदू वाद लावायचा आहे मराठा ओबीसी वादात त्यांना अपयश आलं पण मित्रांनो आपल्याला महागाई बेरोजगारीवर हे निवडणूक लढवायची आहे गद्दारीवर ही निवडणूक लढवायची आहे महाराष्ट्र महागाई बेरोजगारी आणि गद्दारीवरच ही निवडणूक लढवणार आहे आमच्या प्रश्नावर ही निवडणूक लढवणार आहे जे जातीपातीचं राजकारण करायला बघतात त्यांना मला एवढंच आहे की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो युवा बेरोजगार है पहिले उसके निवालो की बात हो मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना आजान से है मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना आजान से है मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते किसान से आज शेतकरी आत्महत्या करतोय जवान मरतोय आणि हे लोक जातीपातीमध्ये राजकारण करतायत खरंतर अजून आपल्याला अमोलदाचं भाषण ऐकायचंय म्हणून मी जास्तीचा वेळ घेणार नाही पण ज्यांनी आपला वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीचा दोन लाख युवकांना नोकरी देणारा ज्यांनी गुजरातला न्याला टाटा इयरबतचा प्रकल्प ज्यांनी गुजरातला न्याला सेफ्रॉनचा प्रकल्प ज्यांनी गुजरातला न्याला एअर इंड रिझर्व्ह बँकेचं ऑफिस ज्यांनी गुजरातला नेलं त्या ठिकाणी हिऱ्याचा व्यापार ज्यांनी गुजरातला नेला आता काल परवा महिंद्राचा नाशिकचा प्रकल्प पंचवीस हजार कोटीचा तो देखील जे गुजरातला घेऊन चाललेत अरे मग सगळे प्रकल्प आमचे जर तुम्ही गुजरातला घेऊन जाणार असाल तर मतं मागायला देखील गुजरातला जा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मतं मागायचा अधिकार नाही ही सांगायची वेळ आली आणि म्हणून आता विजयदादा परत पवार साहेबांच्या सोबतीला आहेत म्हणून एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार ची परत आपल्याला धैर्यशील भैया पुनरावृत्ती करावी लागणार आहे हा सोलापूर जिल्हा पवार साहेबांचा बाले किल्ला हे दाखवण्यासाठी इथं महाडात आपल्याला पवार साहेबांच्या विचाराचा आमदार निवडून द्यायचा आहे ना एवढ्या कमी आवाजात कस कोण कारखान्यातून सभा ऐकत असेल कोण कुठून ऐकत असेल त्यांच्या कांठाळ्या बसल्या पाहिजे राहो द्यायचंय का आमदार निवडून मग मी घोषणा देतो हात वर करून घोषणा द्या आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा ज्याचा हात खाली समजून घ्या विरोधी पार्टीचा खबऱ्या आपलं काय चाललं ऐकायला आला छत्रपती शिवाजी महाराज की जय तुमचं आमचं नाता काय जयू जय शिवराज शरद पवार साहेब तू मागे पडो दे। देश नेता कैसा हो विजयाला तू मागे पडो जयंत पाटील साहेब तू मागे पडो सुप्रिया ताई तू मागे पडो अमोल दादा कोल्हे तू मागे पडो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय राजा साहेब धन्यवाद महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका